नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या आनंद यात्री या youtube चॅनलवर. तर आजचा आपला हा जो व्हिडिओ असणार आहे तो आपल्या पहिल्या पहिल्या उत्तराखंडमधील trek चा असणार आहे.
जाताना चमोली ते पीपलकोटीच्या मध्ये लँडस्लाईडमुळे जवळपास चार ते पाच तास अडकलो होतो आणि नशिबानेच आम्हाला तिथे गुरुद्वारामध्ये रूम भेटली.
आणि मग पुलनावरनच आपला इथून एक दहा किलोमीटरचा घांगरियाचा trek चालू होतो.
हा जो संपूर्ण एरिया आहे तो नंदादेवी बायोस्फिअर रिझर्व्ह या संरक्षित जंगलाच्या भागात येतो. त्यामुळे इथे आपल्याला खूप मोठे मोठे वृक्ष आणि खूप जुने जुने वृक्ष.
आपला जो घांगरियापर्यंतचा trek आहे त्या त्या trek मध्ये पूर्ण trek मध्ये ही नदी आपल्या उजवीकडे असते. सुंदर धबधबे दिसतात. ढग खाली उतरल्यात. बुंदर बुंदर गाव लागतं, तिथे आपल्याला खायची सोय वगैरे, बाथरूमची सोय सगळी होते. बुंदर गावानंतर दरड कोसळलेली आहे, त्यामुळे रस्ता थोडासा खराब झालाय, पण चालू शकतो. पुलनापासून एक जवळपास सहा साडेसहा तासाचा trek करून आपण फायनली पोहोचलो ते घांघरिया या गावी.
नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या आनंद यात्री या youtube चॅनलवर. तर आजचा आपला हा जो व्हिडिओ असणार आहे तो आपल्या पहिल्या पहिल्या उत्तराखंडमधील trek चा असणार आहे. मी पहिल्यांदाच उत्तराखंडमध्ये trek ला गेलो होतो आणि आम्ही केलं उत्तराखंडमधील म्हणजेच जागतिक वारसा स्थळ असलेलं व्हॅली ऑफ फ्लॉवर्स आणि वर्ल्ड हायेस्ट गुरुद्वारा म्हणजेच हेमकुंड साहेब, हे दोन ट्रेक्स आम्ही केले. तर तर इथे कसं पोचावं, इथे पोचण्यासाठी किती खर्च येतो, इथे कसं पोचता येतं, पब्लिक ट्रान्सपोर्टने कसं पोचता येतो, राहण्याची सोय काय आहे, जेवणाची सोय काय आहे, खाण्याची सोय काय आहे, हे सर्व मी माझ्या क-, व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ही सिरीज ॲक्च्युली कसं आहे की ही सिरीज खूप मोठी असल्यामुळे मी तीन भागात केलेली आहे. पहिला भाग आपला असणार आहे तो मुंबईपासून हरिद्वार, मुंबई ते हरिद्वार, हरिद्वारपासून गोविंद घाट, गोविंद घाटपासून घांगरिया इथपर्यंतचा. घांगरिया हेच बेस विलेज आहे व्हॅली ऑफ फ्लॉवर्सचं आणि हेमकुंड साहेबचं. आपला दुसरा जो भाग असणार आहे तो असणार आहे घांगरियापासून व्हॅली ऑफ फ्लॉवर्सचा. दुसऱ्या भागात आपण घांगरिया ते व्हॅली ऑफ फ्लॉवर्स हा पार्ट कव्हर करणार आहोत. आणि तिसरा जो भाग असणार आहे तो असणार आहे घांगरियापासून हेमकुंड साहेबचा. सो असे आपले तीन भाग असणार आहेत. या तिन्ही भागांमध्ये जसं मी अगोदर सांगितलं, जास्तीत जास्त जेवढी जास्तीत जास्त माहिती कव्हर करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. तिन्ही भाग पूर्ण बघा, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा.
चला तर मग आता सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागात. तर पहिल्या भागात सर्वात पहिले आपल्याला पोचायचं आहे ते हरिद्वारला. तर हरिद्वारला कसं पोचायचं? मुंबई पुण्यावरनं हरिद्वारला आपल्याला पोचावं लागतं. तुम्ही हरिद्वारला आता मुंबईवरनं आम्ही जे गेलो होतो तसंच मुंबईवरनं बँड्रावरनं हरिद्वारसाठी डायरेक्ट ट्रेन आहे, त्या ट्रेनने जाऊ शकता. किंवा दिल्लीला दिल्लीपर्यंत ट्रेनने जाऊन पुढे दिल्लीवरनं हरिद्वारला जाण्यासाठी खूप ऑप्शन्स आहेत, प्रायव्हेट गाड्या आहेत, बसेस आहेत, ट्रेनही चालतात, तर त्याच्याने जाऊ शकतो. किंवा जर फ्लाईटने जायचं असेल तर फ्लाईटने देहरादूनला जाऊन देहरादूनवरनं हरिद्वारला येता येतं, हरिद्वार किंवा ऋषिकेश. हरिद्वारवरनंच पुढे बेस विलेजपर्यंत जाण्या जाण्यासाठी पुढेचे ऑप्शन मिळतात. हरिद्वारवरनं पुढचा टप्पा येतो ते गोविंद घाट. गोविंद घाटपर्यंत पोच कसं पोचावं? तर गोविंद घाट हे हरिद्वार ते बद्रीनाथ हा जो रूट आहे त्या रूटच्या मध्येच येतं. तर हरिद्वारवरनं तुम्ही जोशीमठची गाडी पकडून जोशीमठला पोचून तिथून गोविंद घाटला पोचू शकता. किंवा हरिद्वारवरनं जर डायरेक्ट बद्रीनाथची गाडी भेटत असेल, बद्रीनाथची गाडी पकडून पुढे मध्ये जे रस्त्यामध्ये लागतं गोविंद घाट, तिथे मोठा गुरुद्वारा आहे, तिथपर्यंत आपण पोचू शकतो. आता हरिद्वारवरनं गोविंद घाट किंवा बद्रीनाथ किंवा जोशीमठला जाण्यासाठी खूप ऑप्शन्स आहेत. हरिद्वारच्या स्टेशनच्या बाहेरच प्रायव्हेट गाडीवाले असतात, जे प्रायव्हेट जर तुमचा प्रायव्हेट चार पाच जणांचा ग्रुप असेल तर प्रायव्हेट गाडी करून तुम्ही जाऊ शकता. किंवा स्टेशनच्या बाहेरच बस अड्डा आहे, तिथे गव्हर्नमेंटच्या बसेस लागतात. त्याच्यात अडचण एकच आहे अशी आहे की ती बस जी आहे ती सकाळी सात साडेसातला सुटते, निघते गव्हर्नमेंटची बस, पण आपली ट्रेन जी आहे ती पावणे आठ आठ वाजता हरिद्वारला पोहोचते. त्यामुळे आपल्याला प्रायव्हेट बसेस जे आहेत प्रायव्हेट बसेस परवडतात. बस अड्ड्याच्या समोरच प्रायव्हेट बसेस लागतात. हरिद्वारवरनं बद्रीनाथची शेवटची प्रायव्हेट बस सव्वा आठ, आठ वीस, आठ पंचवीस पर्यंत सुटते. तर आपण सात पंचेचाळीस साडेसातला जर हरिद्वारला पोहोचलो तर तिथून आपल्याला लगेच ती बससाठी आपण जाऊ शकतो. तो बस अड्डा जो आहे प्रायव्हेट बस अड्डा ही जो गव्हर्नमेंटचा बस अड्डा आहे त्याच्या बाहेरच आहे. ती सव्वा आठ सहा आठ वीसला प्रायव्हेट बस सुटते हरिद्वारवरनं बद्रीनाथसाठी. आता इथे एक मुद्दा नमूद करण्यासारखा आहे की पब्लिक ट्रान्सपोर्ट असून दे, गव्हर्नमेंटच्या बसेस असून देत किंवा प्रायव्हेट बसेस असून बसेस असून देत, ह्या सगळ्या दिवसाच्या फर्स्ट हाफमध्येच म्हणजे पहिल्या भागा पहिल्या म्हणजे सकाळपासून दुपारपर्यंत चालतात. संध्याकाळी कुठलीही बस हरिद्वारवरनं पुढे जोशीमठ किंवा बद्रीनाथला जात नाही. जर तुम्ही दुपारनंतर पोहोचला तर त्या दिवशी स्टे तुम्हाला हरिद्वारमध्येच करायला लागेल. त्यामुळे असं काय प्लॅन करा की तुम्ही हरिद्वारला सकाळी लवकर पोहोचाल, म्हणजे त्या दिवस दिवस आपला फुकट नाही जाणार आणि सकाळची आपल्याला बस पकडून आपण संध्याकाळपर्यंत जोशीमठ किंवा गोविंद घाटला पोहोचू शकू. आता ही जी हरिद्वार ते बद्रीनाथची बस आहे ती बस देवप्रयाग, कर्णप्रयाग, रुद्रप्रयाग, चमोली, केदारनाथचं टर्न आहे ती तो तो न घेता सरळ जाऊन गोविंद घाट, जोशीमठ, गोविंद घाट, बद्रीनाथ अशी जाते. तर आपल्याला व्हॅली ऑफ फ्लॉवर्स आणि हेमकुंड साहिबसाठी जे उतरायचं आहे ते गोविंद घाटला उतरायचं आहे. हरिद्वार ते बद्रीनाथ हा जो किंवा गोविंद घाट पर्यंतचा हा जो डिस्टन्स आहे तो जवळपास आठ साडेआठ तासाचा डिस्टन्स आहे. म्हणजे सकाळी जेव्हा आपण आठ सव्वा आठ सव्वा आठ साडेआठला बस सुटते, ती संध्याकाळी सहा सातचा त्यांचा एक्सपेक्टेड असते तिथे पोहोचण्याचे. जर मध्ये काही लँडस्लाईड वगैरे झाला नाही तर तर आपण संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत तिथे पोहोचू शकतो. अजून एक गोष्ट इथे नमूद करून ठेवतो की सव्वा आठची जर प्रायव्हेट बस सुटली तर त्याच्यानंतर आपल्याला डायरेक्ट हरिद्वारवरनं जोशीमठ किंवा बद्रीनाथ किंवा गोविंदघाटला जायला काहीही डायरेक्ट ऑप्शन नाहीये. हा, शेअर ज्या ट्रॅक्स असतात, शेअर ट्रॅक्स जातात, पण त्या डायरेक्ट नाही जात. तुम्हाला मध्ये मध्ये म्हणजे कर्णप्रयागपर्यंत मिळेल, त्याच्यानंतर देवप्रयागपर्यंत मिळेल, त्याच्यानंतर रुद्रप्रयागपर्यंत मिळेल, अशी चेंज करून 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 जायला लागेल. तर डायरेक्ट बस ही सा सव्वा आठची शेवटची असते, हे लक्षात ठेवा. सा त्यानुसारच आपण तिथे जाण्याचा प्लान करा.
हरिद्वार ते जोशीमठ या बसचं, प्रायव्हेट बसचं भाडं जे आहे ते पाचशे ऐंशी रुपये आहे. आणि हा प्रवास जो आहे तो जवळपास आठ ते दहा तासाचा जो प्रवास आहे आपला, म्हणजे आपण जर सव्वा सकाळी सव्वा आठला सुरू करतो ते संध्याकाळी सहाचा त्यांचा सहा ते सातचा पोचायचा टार्गेट असतो, जर आपल्याला मध्ये कुठे लँडस्लाईड वगैरे किंवा काही प्रॉब्लेम नाही आले तर.
आम्ही ज्यावेळी व्हॅली ऑफ फ्लॉवर्स या trek साठी हरिद्वारमध्ये पोहोचलो ते दिवस कवाड यात्रेचे होते. त्यामुळे बसमधून जाताना हरिद्वारमध्ये आम्हाला हरिद्वारच्या रस्त्यावर आम्हाला सर्वत्र कवाड यात्रेकरू दिसत होते. व्हॅली ऑफ फ्लॉवर्सला जाण्याचा बेस्ट सीझन जो आहे तो जून ते ऑक्टोबर या महिन्यातच असतो बेस्ट टाइम. आणि हाच हेच महिने पावसाळ्याचे असल्यामुळे उत्तराखंडमध्ये इथे खूप ठिकाणी लँडस्लाईड वगैरे होते. त्याच्यामुळे व्हॅली ऑफ फ्लॉवर्स आणि हेमकुंड साहेब हे trek प्लान करताना नेहमी एक ते दोन दिवस आपल्याकडे राखीव असलेले बरं आहे. आम्ही सुद्धा जाताना चमोली ते पिपलकोटीच्या मध्ये लँडस्लाईडमुळे जवळपास चार ते पाच तास अडकलो होतो. त्यामुळे आम्हाला जोशीमठला पोचायला जवळपास रात्रीचे अकरा साडे अकरा वाजले. उत्तराखंडमधल्या ड्रायव्हरला एक मानलं, लँडस्लाईड झाल्यानंतर थोडी तरी वाट क्लिअर झाल्यानंतर ते आपल्याला सुखरूप आपल्याला जिथे जायचं आहे तिथपर्यंत सोडतात. त्यांच्या भरोश्यावर आपण सुखरूप आपल्याला जायचंय त्या जागी पोहोचतो.
एवढं सगळं स्ट्रगल करून आम्हाला जोशीमठ आणि तिकडून गोविंद घाटला पोचायला जवळपास रात्रीचे एक वाजले. आणि नशिबानेच आम्हाला तिथे गुरुद्वारामध्ये रूम भेटली. ही आमची रूम आहे. या रूमसाठी आम्हाला तीन जणांसाठी हजार रुपये घेतले एका रात्रीचे. हाच तो गोविंदघाटचा गुरुद्वारा जिथे आम्ही काल राहिलो होतो. अजून एक गोष्ट म्हणजे गुरुद्वारामध्ये लॉकर रूम आहेत, तिथे आपण आपलं एक्स्ट्राचं सामान इथे ठेवून पुढचा trek करू शकतो. म्हणजे जे सामान आपल्याला वरती लागणार नाही ते आपण इथे ठेवू शकतो आणि ते फ्री ऑफ कॉस्ट आहेत. किती दिवस इथे ठेवू शकतो. फक्त कोणत्याही एका व्यक्तीचा इथे आधार नंबर नोंदवावा लागतो.
तर आपण आज येऊन पोहोचलो आहोत ते गोविंद घाटला. गोविंद घाटला आपण रात्री गुरुद्वारामध्ये स्टे केला होता, त्याच्या डिटेल मी आधीच दिल्या आहेत. आणि आपण इथून आता गोविंद घाटवरनं पुलनासाठी शेअरिंग टॅक्सी बघत आहोत. इथून पुलनासाठी शेअरिंग टॅक्सीज भेटतात आणि मग तिथून पुढून पुलनापासून आपला घांगरियापर्यंत दहा किलोमीटरचा पहिला trek चालू होतो. गुरुद्वाराबद्दल अजून एक गोष्ट सांगायची राहिली. गुरुद्वारामध्ये चोवीस तास लंगर सेवा चालू असते, त्यामुळे तुम्ही कितीही वाजता आलात तरी सुद्धा गुरुद्वारामध्ये जेवणाची सोय होते. काल आम्हाला खूप लेट झालं, आम्हाला चमोलीच्या इथे लँडस्लाईडमुळे पाच सहा तास थांबायला लागलं होतं. त्यामुळे आम्ही जे आठ सव्वा आठला हरिद्वारहून निघालो होतो ते साडेबाराला इथे पोहोचलो, तरी सुद्धा इथे आमची जेवणाची सोय झाली होती गुरुद्वारामध्ये. त्याच्यामुळे कितीही वाजता आला तरी गुरुद्वारामध्ये आपण जेवू शकतो, एवढी खात्री ठेवा. बाकीचं सगळं बंद होतं, फक्त गुरुद्वारा चालू असतो रात्रीचा आणि तिथे जेवणाची राहण्याचीही सोय होते. हाच रस्ता आहे पुलनासाठी जाण्यासाठी.
हा ब्रिज जो आहे तो दुपारी दोन पर्यंतच चालू असतो. म्हणजे आपण गोविंदघाट पासून पुलनापर्यंत दुपारी दोन पर्यंतच जाऊ शकतो, त्याच्यानंतर जाण्यासाठी बंदी आहे.
आणि इथूनच शेअर टॅक्सीज भेटतात पुलाच्या बाजूनेच, गोविंदघाटच्या इथून, गुरुद्वाराच्या इथेच. गुरुद्वारापासून एक दहा पंधरा मिनिटात शेअर टॅक्सीने आपण येऊन पोहोचतो ते पुलनाला. तुम्ही माझ्या मागे बोर्ड बघू शकता. आणि मग पुलनावरनच आपला इथून एक दहा किलोमीटरचा घांगरियाचा trek चालू होतो. तर इथे कोणाला तुम्हा कोणाला सामान घेणं जमत नसेल किंवा काही, तर इथे पोर्टर पण भेटतात. आम्ही आमचं सामान स्वतःच घेऊन जाणार आहोत.
हाच रस्ता सरळ घांगरियाला जातो. पुलनाला आल्यावर इथे रजिस्ट्रेशन काउंटर आहे. इथे आपण जेवढे पण लोक आहेत त्यांचं रजिस्ट्रेशन होतं. पैसे काही घेत नाहीत, पण आधार कार्ड लागतं इथे सबमिट करायला. आणि इथूनच आपला मग पुढे घांगरियासाठी trek चालू होतो. आता वाजले सकाळचे सव्वा नऊ. आम्ही सव्वा नऊ वाजता पुलना येथून घांगरियासाठी trek चालू करतोय. दहा किलोमीटरचा trek आहे. बघूया आता. दहा किलोमीटर trek बोलण्यापेक्षा दहा किलोमीटर चालत जायचंय. बघूया आता आपल्याला किती वेळ लागतो. थोडा पाऊस आलाय, त्यामुळे रेनकोट घातलाय. कोणी जर बाईकवर येणार असतील, बाईक आणली असेल तर बाईकची लास्ट पार्किंग इथपर्यंत आहे, पुलनाच्या थोडा पुढपर्यंत. त्याच्या पुढे बाईक नेता येत नाही, त्याच्या पुढे चालतच जायला लागतं. रस्ता थोडा स्टीप आहे, सुरुवातीला थोडा दम लागतो. मी आमच्या आमच्या बॅगा पाठीवर घेऊनच चाललोय. बघू आस्ते आस्ते जाऊया. बाजूला मस्तपैकी नदी आहे. कारची पार्किंग इथपर्यंत आहे, इथपर्यंत कार असेल त्यांची इथपर्यंत येते. इथे पार्किंग आहे, त्याच्या समोरूनच आता ही दगडांची वाट म्हणजे खरा घांगरियाचा trek चालू होतो. इथपर्यंत गाड्या येऊ शकतात, त्याच्या पुढे पायीच जावं लागतं. पूर्ण वाटेवर अशी रेलिंग केलेली आहे आणि पुढे तुम्ही बघू शकता पावसासाठी शेडही केलेली आहे. बसायला बेंच आहेत पूर्ण वाटेवर, थोड्या थोड्या अंतरावर. रेलिंग तर पूर्ण वाटेवरच आहे, बेंच थोड्या थोड्या अंतरावर आहे. आणि पावसाची जी शेड आहे पावसाच्या संरक्षणासाठी तीही थोड्या थोड्या अंतरावर केलेली आहे. बेंच तुम्ही बघू शकता बसायला. समोर जी दिसते ती शेड आणि त्याच्या बाजूलाच वॉशरूम पण आहे. पाण्यासाठीही ठिकठिकाणी असे नळ लावलेले आहेत, जिथे आपण पिण्याचं पाणी भरून घेऊ शकतो संपल्यावर. आणि पावसाची शेड शेड तुम्ही बघू शकता, थोडासा स्टीपच आहे, वरती चढत जातो.
सामान असल्यामुळे, आपल्याकडे जर सामान असेल तर थकवा खूप लागतो, सामान नसेल तर ठीक आहे. स्टीप आहे. आजूबाजूला नजारा खूप सुंदर आहे. धबधबे आहेत सगळीकडे.
गोविंद घाटपासून घांगरियापर्यंत हेलिकॉप्टरची सुविधा आहे, पण ते हेलिकॉप्टर जर वातावरण क्लिअर असेल तरच चालतात, नाही तर नाही चालत. Cost three thousand per person वगैरे आहे.
पहिल्या सहा किलोमीटरचा जो रस्ता आहे तो चढ, then समतल जागा आणि उतरण असा आहे. आणि सहा किलोमीटर नंतर मग शेवटचे चार किलोमीटर हे पूर्ण स्टीप चढाई आहे. आता आम्ही एक अर्धा एक तास झालाय चालतोय, आता उतरण लागले आहे. रस्ता पूर्ण बांधलेला आहे, असं काही खडक वगैरे नाही, दगडाचा पूर्ण बांधलेला रस्ता आहे. जर कोणाला जमणार नसेल तर घोड्याचीही व्यवस्था आहे इथे. म्हातारी लोक घोड्यांवर जाऊ शकतात. पोर्टर पण आहे आपलं, फक्त ते सामान घेऊन जातात. त्यांनी आम्हाला सांगितलं एक जणाचे हजार रुपये आणि आम्ही तिघ जण आहोत तर तिघांचे ते पंधराशे रुपये बोलला होता, पण आम्ही आमचं स्वतःचं सामान घेऊन चाललोय. जर कोणाला पोर्टरची सुविधा पाहिजे असेल तर पोर्टरची सुविधा पण अवेलेबल आहे. चालू आहे, काढतोय. हा मित्रांनो, आज आम्ही तिघ जण आम्ही तिघ जण इथे उत्तराखंडच्या trek ला आलेलो आहे. हा वैभव भीमाशंकरच्या trek ला बघितला असेल आणि पाठीमागे आहे तो किरण. आम्ही आपण भीमाशंकरच्या trek ला होताच. आम्ही तिघ जण उत्तराखंडला आलेलो. आम्ही इथे Valley of Flowers, Hemkund Sahib आणि बद्रीनाथ, माना असं सगळं करणार आहोत, जसं जमेल तसं. एक जवळपास दोन किलोमीटर trek झालाय. आम्ही येऊन पोहोचलो ते आता जंगल चट्टी या ठिकाणी. तिथे आपल्याला खाण्यासाठी हॉटेल वगैरे जर नाश्ता करायचा असेल तर हॉटेल वगैरे पण आहे.
जसं मी मगाशी सांगितलं पॉर्टर, तर हे पॉर्टर आपल्याला मध्ये रस्त्यातही मिळतात, ते विचारत जात असतात. आपल्याला पाहिजे तर आपण त्यांची सर्व्हिस घेऊ शकतो.
हा जो संपूर्ण एरिया आहे तो नंदादेवी बायोस्फिअर रिझर्व्ह या संरक्षित जंगलाच्या भागात येतो. त्यामुळे इथे आपल्याला खूप मोठे मोठे वृक्ष आणि खूप जुने जुने झाडं इथे बघायला मिळतात.
आपला जो घांगेऱ्यापर्यंतचा trek आहे त्या त्या trek मध्ये पूर्ण trek मध्ये ही नदी आपल्या उजवीकडे असते आणि डावीकडे आपला trek होतो. आजूबाजूलाही मस्तपैकी असे सुंदर धबधबे दिसतात. ढग खाली उतरले आहेत. एक जवळपास चार ते पाच किलोमीटर चालून झालंय. तिथे आता सपाटी लागली आहे. आम्ही आता मध्ये गाव आहे तिथे थोडा स्टॉप घेणार आहोत, म्हणजे जवळपास सहा किलोमीटर झाल्यावर, आणि मग शेवटचे चार किलोमीटर चढणार आहोत. कारण का शेवटचे चार किलोमीटर बोलतात पूर्ण स्टीप चढाई आहे. अजूनपर्यंतची जी चढाई आहे ती थोडस चढ, मग सपाटी आणि मग थोडीशी उतरण पण काही काही ठिकाणी आहे. आता तर सपाटी लागली आहे. सपाटीवरनं चालायला काही वाटत नाही, थोडासा चढ आल्यावर थोडा थकवा येतो. बॅगा खूप जड आहेत. बॅगेत आम्ही दोन दिवसात आमचं सामान घेतलंय. खूप मोठे मोठे वृक्ष आहेत.
नंदादेवी बायोस्फिअर रिझर्व्ह सगळी जंगल रिझर्व्ह आहे, रिझर्व्ह फॉरेस्ट आहे, त्यामुळे इथे खूप मोठे मोठे झाडं आहेत. वातावरणही जसं आल्हाददायक आहे, ना ऊन आहे ना अजून पाऊस पडतोय. आमचं नशीब चांगलं आहे. धुकं आहे फक्त थोडं थोडं वरती, ऊनही नाहीये, त्याच्यामुळे सावली आहे. सगळं पूर्ण जंगलाने वेढलेली वाट आहे, झाडांनी वेढलेली वाट आहे, त्यामुळे सावली आहे सगळीकडे. आता वाजले जवळपास साडे अकरा. आपण साडे नऊच्या सुमारास काहीतरी चालू केलं होतं, दोन तास झाले, अर्ध्याच्या जवळपास पार केलेला आहे. बघूया अजून किती वेळ लागतो आपल्याला. एक एक जवळपास सहा पाच साडेपाच किलोमीटर आल्यावर एक गाव कुठलं बोला? बुंदर. बुंदर गाव लागतं. तिथे आपल्याला खायची सोय वगैरे, बाथरूमची सोय सगळी होते. तिथून घांघरिया जो राहतो तो चार साडेचार किलोमीटर. आम्ही आता इथेच नाश्ता करायला थांबणार आहोत, थोडा वेळ आराम करणार आहोत आणि मग पुढचा trek चालू करणार आहोत. पुष्पावती नदी इथून येते ती पुष्पावती नदी आणि तिकडून येते ती भवधार गंगा. तर दोघांचा इथे मिलन संगम होतोय आणि पुढे मग ती भवधार गंगाच म्हणून प्रसिद्ध आहे, नाव आहे तिचं. आपल्याला आता पूर्ण वाटेत पुष्पावती नदीच याच्या पुढे लागणार आहे. सकाळपासून आम्ही काहीच खाल्लं नव्हतं, तर बोईंदरला आम्ही खाल्लं थोडं आणि तिथून आता आम्ही आमचा शेवटचा टप्पा तो चार किलोमीटरचा आहे घांगरियापर्यंतचा, तो चालू करतोय. आता जेवढं आम्हाला सांगितलं इथून स्टीप चढाई आहे, तर बघू आता किती वेळ लागतो. बोईंदर पर्यंत यायला आम्हाला जवळपास तीन साडेतीन तास लागले होते. आता इथून किती वेळ लागतो बघूया. बघू शकता मित्रांनो, आपण इथून तसा आलो, इथून असा पूर्ण खडी चढाई आहे. इथे दरडी कोसळली आहे ठिकठिकाणी. इथे भुईंदर गावानंतर दरड कोसळलेली आहे, त्यामुळे रस्ता थोडासा खराब झालाय, पण चालू शकतो. पण एवढं आहे की खडी चढाई आहे, त्यामुळे दम खूप लागतोय. आस्ते आस्ते आपण पोचूया घांघरिया गावापर्यंत.
चढ खूप स्टीप आहे भाईंदर नंतर, त्याच्यामुळे खूप दम लागतोय. त्यात वरती आपल्याकडे खूप वजन आहे बॅगचं, त्यामुळे खूप चढाई सध्या खूप स्लो चालू आहे. एक कदाचित एक एक किलोमीटरच्या वरती आम्ही पुढे आलोय. अजून तीन किलोमीटर, साडेतीन, अडीच तीन किलोमीटर बाकी आहे. बघूया आता किती वेळ लागतो, अजून किती वेळ लागतो पोहोचायला. आता वाजले जवळपास तीन. आपण हेलिपॅड जवळ येऊन पोहोचलोय. हेलिपॅड पासून घांघरिया सातशे मीटरवर आहे, म्हणजे ऑलमोस्ट अर्धा एक अर्धा पाऊण तासात आपण अर्धा पाऊण तास आपण पोहोचायला पाहिजे घांगरियाला. हे इथे हेलिपॅड आहे, हेलिपॅडचं स्टेशन आहे. खालतून जो हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर सर्व्हिस आहे ती इथे इथे उतरतात हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर इथे उतरतात हेलिकॉप्टर आणि इथून पुढे मग चालतच जायला लागतं सातशे मीटर. शेवटचा टप्पा आता सातशे मीटरचा आपण पार करूया. मग आज आराम करायचा आहे घांगरियाला. मित्रांनो, पुलनापासून एक जवळपास सहा साडेसहा तासाचा trek करून आपण फायनली पोहोचलोय ते घांघरिया गावी. घांघरिया हेच व्हॅली ऑफ फ्लॉवर्स आणि हेमकुंड साहेब या दोन्ही trek चं बेस विलेज आहे. तर आम्ही उद्या पहिले व्हॅली ऑफ फ्लॉवर्स करणार आहोत, परत येऊन घांगरियाला स्टे करणार आहोत आणि त्याच्यानंतर हेमकुंड साहेबला जाणार आहोत, असा आमचा प्लान आहे. बघूया कसं काय जमतं. आता सर्वात पहिले जाऊन तर घांगरियाला आम्हाला राहायची व्यवस्था बघायची आहे. इथे गुरुद्वारा आहे, तिथे राहायची व्यवस्था होते असं सांगतात. बघूया आता तिथे आपल्याला रूम भेटते का नाही भेटत.
घांगरियाला जर गुरुद्वारामध्ये नाही झालं तर बाकी हॉटेल वगैरे मध्ये राहायची सोय होऊ शकते, पण त्यांचे रेट खूप जास्त आहेत.
आम्ही घांगरियाला दोन दिवस राहिलो. एक दिवस प्रायव्हेट रूम मध्ये रूम घेऊन, एक दिवस गुरुद्वारामध्ये. हा तो गुरुद्वारा आहे जिथे रूम मिळते, पण एवढं आहे की पीक सीझन मध्ये इथे खूप गर्दी असते, त्यामुळे गुरुद्वारामध्ये ही रूम मिळत नाही. तर ऍडव्हान्स बुकिंग केली तर खूप चांगलं राहील. पहिल्या दिवशी आम्ही या प्रायव्हेट रूम मध्ये राहिलो होतो, जिथे आमचे हजार का पंधराशे रुपये पर नाईट घेतले होते, कारण का यावेळेला गर्दी नव्हती तिथे, त्याच्यामुळेच गर्दी असल्यावर प्रायव्हेट मध्येही रूम मिळत नाही. घांगरियाला ऍडव्हान्स बुकिंग केलेलीच चांगलं आहे.